अहमदनगर कल्याण महामार्गावर ओतूर जवळील डुंबरवाडी येथे असलेला टोल नाका अपघाताला आमंत्रण देणारा ठरत आहे. तेथे असलेल्या डिव्हायडरमुळे त्याचप्रमाणे स्पीड ब्रेकर चुकवण्यासाठी वाहनचालक चुकीच्या दिशेने वाहने नेत असल्याने अनेक वेळा अपघात होऊन काही जणांना प्राण गमवावे लागले आहेत. स्पीड ब्रेकरची संख्या कमी करून त्यावर पांढरे पट्टे मारावे तसेच रिफ्लेक्टर बसवावे इत्यादी कामे जर तातडीने केली नाही तर हा टोल नाका येथून हलवण्यासाठी आंदोलन करणार असल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे. प्रशासन अजून काही बळी जाण्याची वाट पाहणार की ग्रामस्थांच्या मागण्या मान्य करणार हे मात्र पाहावे लागणार आहे. याच बातमीचा आढावा घेतला आहे I1 news प्रतिनिधी राजेंद्र खेत्रे यांनी.
आपण आता नगर कल्याण हायवेवर डुंबरवाडी या गावाजवळ आहोत. इथे जो टोल नाका उभारला गेला आहे, इथे जे मोठमोठे डिवायडर या टोल नाका प्रशासनाने उभे केलेले आहेत, अतिशय मोठे मोठे डिवायडर असल्यामुळे काही काही वाहन चालक चुकीच्या मार्गाकडून येतात आणि मधूनच घुसतात. त्यामुळे आत्तापर्यंत 7 ते 8 ॲक्सिडेंट इथे झालेले आहेत आणि 6 ते 7 जणांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. टोल प्रशासनाची अतिशय मोठी चूक, ग्रामस्थांची कित्येक वेळाची मागणी का हे डिवायडर कमी केले पाहिजेत. कोणत्याही टोल नाक्यावर असे मोठे मोठे डिवायडर नसतायत, लोक दिलेले डिवायडर असतात, परंतु टोल प्रशासन या गोष्टीकडे दुर्लक्ष करतंय आणि हा टोल नाका एक मृत्यूचा सापळा बनलेला आहे. अतिशय दुःखदायक ही गोष्ट. ग्रामस्थांनी किती वेळा टोल प्रशासनाची मागणी केलेली आहे की या टोल नाक्यावरचे जिथे डिवायडर आहेत तिथे दिशादर्शक फलक उभे करायला पाहिजेत आणि पुढे स्पीड ब्रेकर आहेत, वाहने सावकाश चालवा, ही एक अशी सूचना टोल प्रशासनाने इकडे लावली पाहिजे अशी ग्रामस्थांची मागणी आहे.
मी राजेंद्र लक्ष्मण पथवे या कित्येक दिवस याच ठिकाणी टोल नाक्यासमोर मी फार्मसी कॉलेज याच ठिकाणी सिक्युरिटीचं काम करत आहे.
हे सोडा.
रात्री अगदी रॉंग साईडनी काही वाहनं चालतात, अपघात आत्तापर्यंत 7-8 अपघात झालेले आहेत आणि हे प्रशासनाने याची काळजी घ्यायला पाहिजे. कारण आत्तापर्यंत आम्ही कित्येक वेळा या टोल नाक्यावर याच ठिकाणी ग्रामस्थ, डुंबरवाडी ग्रामस्थ आम्ही कित्येक वेळा गस्त घालून वाहन चालकांना सूचना देऊनही याच ठिकाणी थोडंसं व्यत्यय येते, रॉंग साईडनी सगळे वाहनं चालतात आणि त्याच्यामुळे हे अपघात होतात. तरी मी सांगतो याची प्रशासनाने काळजी घ्यावी आणि या टोल नाक्यादरम्यान जे डिव्हायडर आहे याची काहीतरी फ्लॅक्स लाईट नाही, काही नाही, त्याच्यामुळं कित्येक अपघात होतात. तरी याची काळजी सर्वांनी घ्यावी अशी नम्र विनंती.
हे टोल नाक्याची जी सिस्टीम ज्यांनी आखली ती अति चिवळ झालेली आहे. कारण इथं रहदारी जास्त आहे, दोन्ही साईडला कॉलेज आहे, एक साईडला कॉलेज आहे, एक साईडला पेट्रोल पंप आहे, या साईडला हे त्यांनी जागा अजून मोठी करायला लागत होती. टोल नाक्याची जागा तशी पुरेशी नाही आहे आणि ही पुरेशी व्हावा असं सरकारकडं माझं मागणं बी आहे.
टोल प्रशासनाला एकच सांगू इच्छितो की जो इथं टोल उभारलेला आहे तर इथं लाईट झालं, दिशादर्शक बोर्ड झालं, ह्या सगळ्याची कमतरता आहे इथं.
तर या कमतरतेमुळे काय होत आहे की बरेचसे इथं अपघात झालेले आहेत. आतापर्यंत 5-6 जणांचा इथं बळी गेलेला आहे. तर आम्हाला प्रशासनाला सर्वांना एकच विनंती आहे की इथं जो टोल नाका उभारलेला आहे एकतर तो लवकरात लवकर चालू करावा, नाही तर हे जे स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत त्यांची खूप मोठी रुंदी पण खूप जास्त आहे आणि त्याच्यामुळे लोक काय करतात, उलट्या दिशेने प्रवेश करतात, बरोबर. तर उलट्या दिशेने येतात तर समोरच्या पण गाडी जात असते, त्याच्यामुळे ते अपघात करतात. परवाच्या दिवशी एक टोके नावाची व्यक्ती त्याच उलट्या दिशेने येत असताना एक्सपायर झाली. त्याच्यामुळे प्रशासनाला आमच्या ग्रामस्थांतर्फे हेच सांगणं आहे की लवकरात लवकर टोल चालू करावा, लाईट चालू कराव्या, दिशादर्शक बोर्ड लावावे, ते जे जास्त उंचीचे जे स्पीड ब्रेकर टाकलेले आहेत ते लवकरात लवकर काढावेत, नाहीतर अजून असे नाहक बळी जातील. जर याच्यावर लवकरात लवकर कारवाई जर केली नाही, जर उपाययोजना केल्या नाही तर आम्हाला ग्रामस्थांच्या वतीने इथं आंदोलन करून टोल नाका काढण्यास भाग पाडायला लागेल.
आपल्या समेत डुंबरवाडी गावचे पोलीस पाटील किरण भोर आहेत, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया या टोल संदर्भात आणि होणाऱ्या अपघातासंदर्भात.
नमस्कार. जो परवा या ठिकाणी अपघात झाला त्याच्यानंतर सर्व युवकांनी ठरवलं की आजपासून आपण या ठिकाणी जनजागृती करावी. चुकीच्या लेननी जे वाहनं घुसतात त्यांना आपण अटकाव करून त्यांना योग्य लेननी कृपया आपण योग्य तो लेन पाळावा. थोडा त्रास होतोय स्पीड ब्रेकरचा, परंतु त्यासाठी तुम्ही दुसऱ्याचा आणि स्वतःचा जीव धोक्यात घालू नका, योग्य लेनचा वापर करा असं मी या ठिकाणी आवाहन करत आहे. टोल प्रशासनाला माझं विनंती राहील की आपण या ठिकाणी रात्रीची लाईटची व्यवस्था करावी व स्पीड ब्रेकरवर आपण कमसे कम एक रेडियमचे ते पट्टे असतात ते लावावे, बोर्ड फलक लावावे, यासाठी आम्ही निवेदन सुद्धा दिलेले आहे त्यांना, परंतु अजूनही कुठल्याही प्रकारचं त्याच्यावर कारवाई झालेली नाहीये. तरी आम्ही लवकरात लवकर प्रशासनाच्या वतीने आम्ही ते लवकरात लवकर पूर्ण करणे.
आपल्याबरोबर काही अजूनही ग्रामस्थ आहेत, त्यांच्याही भावना आपण या जाणून घ्यायच्या आहेत. पाहूया ग्रामस्थ काय म्हणतायत.
या स्पीड ब्रेकरवरती कुठल्याही प्रकारचे पांढरे पट्टे या ठिकाणी मारलेले नाही आहेत किंवा रिफ्लेक्टर लावलेले नाही आहेत. रात्रीच्या वेळेला जर काही समोरून गाडी आली, अनोळखी जर रस्ता असेल तर परंतु त्या ठिकाणी माहीत नसतं का या ठिकाणी स्पीड ब्रेकर आहे. जर आपण त्या ठिकाणी पांढरे पट्टे मारलेले नसतील, जर आपण रिफ्लेक्टर मारलेले नसतील तर त्या ठिकाणी त्या वाहतूक जे काही करतायत, जे काही ड्रायव्हिंग करतायत त्यांची काय चुकी? त्यांना माहीत नाहीये की या ठिकाणी टोलनाक्यावरती किंवा बाजूला टोलनाक्याच्या पुढच्या बाजूला या ठिकाणी आहे, या ठिकाणी स्पीड ब्रेकर जो आहेत हे स्पीड ब्रेकर लोकांना माहीत नाही. त्यामुळे जे काही अपघात घडतायत याला जबाबदार कोण? याला जबाबदार कोण? याला या ठिकाणी स्थानिक प्रशासन आहे. त्या प्रशासनाला देखील डुंबरवाडी गावच्या ग्रामस्थांनी अनेक वेळेला विनंती केली आहे. आमचे सहकारी डुंबरवाडी गावचे पोलीस पाटील माननीय किरणजी भोर यांनी सुद्धा या ठिकाणी प्रशासनाला पत्र दिलेलं आहे. त्या ठिकाणी मी प्रशासनाला विनंती करतो, या ठिकाणी जे काही स्पीड ब्रेकर आहेत याची या ठिकाणी उंची कमी असावी, त्याची लेंथ या ठिकाणी कमी असावी अशी विनंती करतो. आपण या ठिकाणी जे रस्त्यावरती लाईट नाही आहेत, जर या ठिकाणी लाईट नसतील तर या ठिकाणी जे काही वाहतुकीला जे काही दुर्दशा होत आहे. या दुर्दशा कोण थांबवणार कोण? आपण या ठिकाणी लवकरात लवकर त्वरित व या ठिकाणी लाईटीची व्यवस्था करावी अशी डुंबरवाडी गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं, त्याचप्रमाणे एक नागरिक या नात्यानं, या रस्त्याने प्रवास करणारा एक या ठिकाणी प्रवासी या नात्यानं मी आपल्याला विनंती करतो. आणि या ठिकाणी आपण सर्वांनी वेळात वेळ देऊन डुंबरवाडीचे तरुण या ठिकाणी उपस्थित आहेत. इथे रस्त्याची जे काही वाहतूक आहे ती सुरळीत करण्याचं काम हे डुंबरवाडीचे आमचे स्थानिक नागरिक, आमची कार्यकर्ते मुलं, आमचे मित्रपरिवार या ठिकाणी करत आहेत. त्यांना वाटतंय की या ठिकाणी जे अपघात आहेत ते अपघात कुठेतरी थांबले पाहिजेत. आपल्या कुटुंबाच्या मध्ये या ठिकाणी जर अपघात घडला तर आपल्याला दुःख होतं, परंतु परवाच्या दिवशी कोणत्या या ठिकाणी डोके परिवारातील आमचे एक लाडका व्यक्तिमत्व हरपलं आणि या ठिकाणी सर्वजण आम्ही खडबडून पुन्हा एकदा जागे झालो. या ठिकाणी पुन्हा एकदा प्रशासनाला विनंती करतो की आपण जे काही चाललेला कारभार आहे या ठिकाणी सुरळीतपणे सुरू करावा. या ठिकाणी जे स्पीड ब्रेकर आहेत यावरती आपण स्वतः पुन्हा एकदा या ठिकाणी विचार करावा. स्पीड ब्रेकरची लेंथ आणि वाईड ही सगळी कमी असावी अशी विनंती करतो. आम्ही प्रशासनाला स्थानिक ग्रामस्थांच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं, रस्त्याने जाणाऱ्या येणाऱ्या प्रवाशांच्या वतीनं या ठिकाणी ओतूर पोलीस स्टेशन असेल किंवा या ठिकाणी जे काही नॅशनल हायवेचे ऑफिसच आहेत या ऑफिसेसला आम्ही पत्र देणार आहोत की या ठिकाणी आपण कृपया सहकार्य करावं. आपण या जे काही सहकार्य आहे ते करणं अपेक्षित आहे, परंतु जर आम्हाला जर सहकार्य झालं नाही तर यदा कदाचित आम्हाला एक या ठिकाणी एक सजग नागरिक या नात्यानं रस्त्यावरती उतरावं लागेल. आणि या टोल नाक्याचा जो प्रश्न आहे या ठिकाणी काही फक्त आम्हाला टोल नाक्याविषयी बोलायचं नाही, परंतु आम्हाला या ठिकाणी त्या टोल नाक्यावरती असलेल्या स्पीड ब्रेकरच्या संदर्भामध्ये आम्ही या ठिकाणी बोलतोय. ते स्पीड ब्रेकर काढण्यासाठी किंवा त्याची लाईन जे काही उंची आहे कमी करण्यासाठी आम्ही सर्वजण ग्रामस्थ या नात्यानं रस्त्यावरती उतरू. या ठिकाणी मी विनंती करतो लवकरात लवकर कृपया याच्यावरती आपण योग्य तो निर्णय घ्यावा. आणि आम्हाला या ठिकाणी I1 न्यूजचे आमचे सहकारी आदरणीय राजेंद्रजी खेत्री साहेब त्या ठिकाणी उपस्थित झालात. आपल्या सर्व रस्त्याचं एका ठिकाणी शूटिंग आपण या ठिकाणी घेतलेलं आहे, आपण वाचा फोडलेली आहे आणि अशीच वाचा आपण या ठिकाणी इथून पुढेही फोडशाल आम्हाला या ठिकाणी खात्री आहे. मी आपल्याला संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने धन्यवाद देतो. धन्यवाद.
डुंबरवाडी टोल नाका नक्कीच मृत्यूचा सापळा बनलेला आहे. कित्येक वाहन चालक आपण आत्ता पाहिले रॉंग साईडने घुसतायत आणि त्याच्यामुळं बरेच ॲक्सिडेंटला सामोरं जावं लागतंय आणि कित्येक मोटरसायकल चालकांना आतापर्यंत जीव गमवावा लागलाय. टोल प्रशासन याकडे कधी लक्ष देणार, अजून किती जणांचा जीव घेणार असं डुंबरवाडीकर ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि वाहन चालकांचं सुद्धा एक म्हणणं आहे की हे जे स्पीड ब्रेकर आपण टाकलेले आहे त्यांची उंची एकतर कमी करावी आणि दिशादर्शक फलक लावावे. ते पुढं स्पीड ब्रेकर आहे, वाहने सावकाश चालवा असा एक दिशादर्शक फलक जर लावला तर नक्कीच वाहन चालकाला त्याची सूचना एक अर्धा किलोमीटर किंवा 200 मीटर अगोदर समजेल आणि वाहनं आपोआपच स्लो होतील आणि कोणताही अपघात घडणार नाही. आणि नक्की टोल प्रशासनाने हा जे डिवायडर टाकलेले आहेत मोठमोठे, ते डिवायडर कमी करावेत आणि जिथून मधून तो मार्ग ठेवलेला आहे तो एक मार्ग थोडासा पूर्ण बंद जर केला तरी रॉंग साईडने येणारी वाहने नक्कीच तिथून जाणार नाहीत. या 2 ते 3 गोष्टी टोल प्रशासनाने जर अंमलात आणल्या तर नक्की यामुळे नक्कीच अपघात कमी होतील. Cameraman Abhi Dabade sir, Rajendra Khetri, I1 news, Otur.